नमस्कार, S prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पंढरपूरकरांच्या मानगुटीवर भाजपने पुन्हा कॉरिडॉरची टांगती तलवार बाहेर काढली. काशी आणि वाराणसीच्या धर्तीवर पंढरपूरचा विकास करणार असल्याची घोषणा वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी पुन्हा केली आहे. त्यामुळं पंढरपुरातील जनता, पंढरपुरातील व्यापारी पुन्हा हवालदिल झाल्याचं चित्र पाहावयास मिळत आहे. 1982 सालच्या मास्टर प्लॅनच्या झळा आजही अनेक कुटुंब सोसत आहेत. त्या काळी नगरपालिकेने संबंधित व्यापाऱ्यांचे योग्य ते पुनर्वसन केले नव्हते. 1982 सालानंतर पंढरपूरमध्ये कधीही चेंगराचेंगरी झाली नाही अथवा कोणताही भाविक दगावला नाही. तरीही राज्य सरकारने अर्धे पंढरपूर पाडण्याचा अट्टाहास का धरलाय? खरं पाहिलं तर यामध्ये अनेक पुरातन वास्तू देखील पाडल्या जातील. त्यामुळे पंढरपूरचा पौराणिक ठेवा हा नाहीसा होणार हे नक्कीच. तर याचं उत्तर सांगायचं झालं तर कॉरिडॉर हा भाजपचा धार्मिक अजेंडा आहे. मग त्यात कोणाचाही बळी गेला तरीही चालेल, पण हा अजेंडा भाजप पूर्ण करणारच हे नक्की. मागील काही दिवसामध्ये याला पंढरपुरातील जनतेने तीव्र विरोध केला होता आणि त्यासाठी आंदोलन देखील उभारलं होतं. त्यामुळे तोंडावर लोकसभा असल्याने भाजपने हाच कॉरिडॉर काही दिवसामध्ये झाकून ठेवला आणि आता पुन्हा संत भाषा बोलणारे वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या तोंडून हा कॉरिडॉर पंढरपुरात आणून सोडला जातोय. यातून जनतेचा किती विरोध होतोय याची केवळ चाचपणी करण्याचं काम सध्या भाजप करताना दिसतंय. पाहूयात याबाबत वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी कशा प्रकारे प्रतिक्रिया दिली.
मताचं राजकारण करणारे नव्हे तर समाधानी मनाचं राजकारण करणारे आहे. आणि म्हणून माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वात आत्ता मला जी माहिती आहे पंढरपूरचा एक मोठा विकास आराखडा हा केला जातो आहे. आणि या ठिकाणी जे स्थानिक दुकानदार आहे त्यांच्या काही प्रश्न समस्या आहे तर आम्ही कॅबिनेटमध्ये जेव्हा याच्याबद्दल चर्चा केली तेव्हा हाही विषय मार्गी आला की संवादातून समाधानाकडे. शेवटी कोणताही विकास कार्य करताना करताना साधारणतः गावात नाराजी असता कामा नये आणि म्हणून अतिशय सूक्ष्म शास्त्रशुद्ध समाधानकारक तोडगा काढत आपण जसं काशी विश्वनाथ याचा विकास आराखडा झाला तसं तुमच्याही पंढरपूरचा होणार आहे. फक्त सहकार्य करा, कारण नसताना त्याच्यामध्ये वातावरण दूषित होईल असे विषय येता कामा नये.